जबाबदारी नेली नाही म्हणून कुठेतरी मी नाराज आहे असा तो विषय तिथे येत नाही. माझं एकच मत आहे, आज खऱ्या अर्थाने लढण्याचे दिवस आहेत, लढलं गेलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न, कदाचित सात वर्ष पार्टीच्या वतीने लढत असताना कुठेतरी आम्ही कमी पडत असावं असं काही नेत्यांना त्या ठिकाणी वाटत असावं, म्हणून त्यांनी त्या बाबतीतला निर्णय घेतला असेल. नाहीतर काही महत्त्वाचा निर्णय उद्या घ्यायची जरूरत असेल त्यावेळेस तो निर्णय घेतला जाईल. पण तिथं काय चर्चा झाली हे मला तरी सांगता येणार नाही. मी विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांना विनंती करतो, अनेक अनुभवी नेते त्याच्यामध्ये आहेत, अनेक वेळा मंत्री राहिलेले नेते आमच्याकडे आहेत, पण आज या सरकारच्या विरोधात लोकांच्या बाजूने बोलताना फार कमी नेते त्या ठिकाणी दिसतात. आज लढण्याचे दिवस आहेत, शांत बसण्याचे नाहीत. त्यामुळे आज अख्खा महाराष्ट्र नाराज आहे आणि त्यात मी सुद्धा नाराज आहे असं बोलायला काय हरकत.
पाहिलं असेल तर रोहितदादा खूप नाराज आहेत, अस्वस्थ आहेत. त्यांना पक्षामध्ये देखील डावललं जातंय आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांना सत्तेमध्ये यायचंय असं देखील अनेक ठिकाणून आम्हाला माहिती मिळते. ही सत्तेमध्ये सामील होऊ शकतात.